नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या Kishan Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं भाषण कसं करावं, कारण 31 मे म्हणजेच तारखेनुसार अहिल्यादेवी होळकर यांची जयंती जवळ येत आहे. मग तुमची सुद्धा त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं भाषण करण्याची इच्छा असेल 3 ते 4 मिनिट किंवा 5 मिनिटाची, तर तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर सहज भाषण करू शकता. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इथं फळ्यावर मी दाखवलेलं आहे की अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं भाषण करण्यासाठी फक्त तुम्हाला या 4च मुद्द्यांना फॉलो करायचं आहे. मित्रांनो, माणसाला असं भाषण करायचं म्हणजे खूप असं एखाद्या वक्त्यासारखं व्याख्यात्यासारखं जरी तुम्हाला करता नाही आलं तरी सुद्धा नॉर्मल पद्धतीचं 4 ते 5 मिनिटाचं आपण सहज भाषण करू शकतो. ते म्हणजे या 4 मुद्द्यांना फॉलो करून. सगळ्यात पहिले म्हणजे काय, हे 4 मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत. याच्या पहिले फक्त काय सुरुवात, काय सुरुवात आपण ज्या पद्धतीनं आपल्याला करायची एक ठरवलेली सुरुवात तुम्हाला महापुरुषांना विनम्र अभिवादन करून ते करायची किंवा मग आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे असं म्हणून करायची, तुमच्या पद्धतीनं जशी तुम्हाला भाषणाची सुरुवात करायची तशी तुम्ही सुरुवात करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायचं काय, अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म कधी झाला, कुठे झाला, त्याच्यानंतर त्यांचे नेमके कार्य कसे आहेत, त्यांचं बालपण, मृत्यू, या जर तुम्ही 4 मुद्द्यांना जर फॉलो केलं तर निश्चित रूपाने तुम्ही 3 ते 4 मिनिटाचं भाषण करू शकता. त्याच्यानंतर काय आलं, शेवट. सुरुवात तुम्ही कुठली तरी ठरवून घेतली, त्याच्यानंतर शेवट तुम्ही पहिलेच ठरवलेला असला की अशा अशा पद्धतीने तुम्ही शेवट करणार असं तुम्ही भाषण करण्याच्या पहिलेच ठरवायचं आणि या 4 मुद्द्याला फॉलो करून तुम्हाला भाषण करायचं. त्यांचा जन्म, त्याच्यानंतर बालपण, त्यांचे काही कार्य, मृत्यू, या जर 4 मुद्द्याला जर तुम्ही फॉलो केलं तर निश्चित रूपाने तुम्ही 4 ते 5 मिनिट सहज भाषण करू शकता. एवढं सोपं आहे की एक जशी आपल्याला वाटते, जशी आपल्याला सुरुवात आतापर्यंत आपण भाषणांची करत आलो तशी सुरुवात करा, किंवा अहिल्यादेवी होळकर यांचा एखादा विचार घ्या, त्यांच्या विचारानं किंवा एखादी चारोळी घ्या, त्या चारोळीनं काय करा, तुमच्या भाषणाची सुरुवात केला. सुरुवात केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचंय, त्यांचा जन्म कधी झाला, कुठे झाला, त्याच्यानंतर त्यांचं बालपण, बालपणाचा एखादा काही प्रसंग माहीत असला तर ते प्रसंग आपण घ्यायचा, त्याच्यानंतर त्यांचे कार्य. आता कार्य तर एवढे सगळे आहेत की सांगायला गेलं तर आपल्याला वेळ कमी पडेल, शब्द कमी पडतील, म्हणून त्यांचे काही तुरळक असे कार्य घ्यायचे. ते कार्यांचा उल्लेख केल्याच्या नंतर आपण त्यांचे विचार घेऊ शकतो किंवा डायरेक्टली त्यांचा मृत्यू कधी झाला आणि डायरेक्ट शेवट. या जर तुम्ही 4-5 मुद्द्यांना जर फॉलो करून जर तुम्ही तुमचे मुद्दे काढले, भाषणाची जर तुम्हाला स्क्रिप्ट तयार करायला आवडत असेल, तुम्हाला भाषण लिहून काढायला आवडत असेल, तुम्ही जर लिहून काढलं, जर तुम्हाला पाठांतर होत नसेल, तुम्ही जर मुद्दे काढले तर 100% खात्रीनं तुम्हाला सांगतो तुम्ही 4 ते 5 मिनिटाचं भाषण सहज करू शकता. जर तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा एकदा बघा, सुरुवात एक आपल्याला जशी वाटेल तशी सुरुवात करा. जन्म, बालपण, कार्य, मृत्यू आणि शेवट, या जर 5 मुद्द्यांना तुम्ही सुरुवात घेतली 30 सेकंदाची, त्याच्यानंतर जन्म, मृत्यू, बालपण हे सगळं मिळून तुमचं 4 मिनिटाचं जर झालं आणि शेवट 30 सेकंदाचा झाला, हे 30 हे 30 सेकंद म्हणजे हे झालं 1 मिनिट आणि 4 मिनिटं, 5 मिनिटाचं भाषण तुम्ही सहज करू शकता.
म्हणून या मुद्द्यांना फॉलो करा आणि तुम्हाला सुद्धा भाषण करायची इच्छा असेल तर नक्की शिका. आणि विशेष म्हणजे तुम्हाला जर सर्व महापुरुषांच्या जयंतीचे सर्व प्रकारचे भाषणं जर करायला शिकायचे असतील तर या माझ्या Kishan Jadhav नावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यावर प्रत्येक कार्यक्रमाचं भाषण कसं करायचं याच्यावर महत्त्वाचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर अपलोड करत असतो. आणि जर तुम्हाला लवकर एका महिन्यामध्येच भाषण करायला शिकायचे असतील तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आमच्या शिव छत्रपती भाषण कला अकॅडमीचं प्रशिक्षण एका महिन्याचं असतं ते तुम्ही जॉईन करा. त्याची फीसही जास्त नसते आणि विशेष म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. मग चिंता करू नका, आताच कॉल करा. आणि पुन्हा एकदा सांगतो, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण भरपूर जणांची इच्छा असते की अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं भाषण करण्याची. तर या आजच्या व्हिडिओमध्ये माझ्याकडे एवढंच आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात लवकरच. धन्यवाद.